नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. गडकरी, देवेंद्र फडणवीस यासारखे मोठे नेते विदर्भातले आहेत, भाजपचे आहेत. परंतु या निवडणुकीत भाजपला वारंवार धक्के बसत आहेत. आउटगोईंग सुरू झालं आहे. निवडणुकीला अजून 2 महिने आहेत, परंतु धक्के सुरू झाले आहेत. यातला पहिला धक्का माजी आमदार रमेश कुथे यांनी काही दिवसापूर्वी भाजप सोडून शिवसेना ठाकरे गटात एंट्री मारली होती. रमेश कुथे यांनी भाजप सोडून शिवसेना ठाकरे गटात गेले होते. आता दुसरा मोठा धक्का भाजपला बसला आहे. हा मोठा धक्का आहे. माजी आमदार भाजप नेते gopaldas agrawal यांनी आज भाजपला रामराम ठोकला आहे आणि येत्या 13 तारखेला ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. आणि gopaldas agrawal हे गोंदियातलं मोठं नाव आहे, वजनदार नेता आहे. गेल्या निवडणुकीदरम्यान gopaldas agrawal Congress सोडून भाजपमध्ये आले होते, लढले पण पडले. नंतर त्यांनी भाजपसाठी काम केलं. म्हणजे लोकसभा निवडणुकीत भाजपचा उमेदवार हरला, परंतु गोंदिया विधानसभा मतदारसंघात भाजपला 35,000ची लीड आहे. अशा परिस्थितीत गोपालदासजींनी भाजप सोडली आहे, त्यामुळे खळबळ आहे. गोपालदासजी म्हणतात की महायुती शासनाने आपलं खच्चीकरण चालवलं होतं, त्यामुळे मी वेगळा निर्णय घेतला आहे. गोपालदास आता काँग्रेसमध्ये एंट्री मारतायत. इथे 13 तारखेला काँग्रेसमध्ये त्यांचा समारंभपूर्वक प्रवेश आहे. गोंदिया हे राजकीय दृष्ट्या सेन्सिटिव्ह मतदारसंघ आहे. गोंदियातल्या निर्णयाचे पडसाद आजूबाजूच्या भागात, परिसरात उमटतात. आता गोपालदासजी अग्रवाल यांनीच आउटगोईंग केला आहे. महायुतीला हा मोठा धक्का आहे. म्हणजे गोपालदास सारखा नेता भाजपा सोडतोय, त्याचं कारण तो देतोय की बाबा माझं खच्चीकरण सुरू होतं म्हणून मी बाहेर घेत जातोय. म्हणजे भाजपला 35,000चा लीड असताना गोपालदास भाजप सोडतायत, याचा अर्थ काय? भाजपमध्ये नेमकं काय सुरू आहे गोंदियात, हा प्रश्न लोकांना नक्कीच पडणार आहे. गोंदियाची जागा महाआघाडीमध्ये काँग्रेसकडे आहे, काँग्रेसच्या कोट्यात आहे. त्यामुळे गोपालदासजी अग्रवाल येत्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार असू शकतात. तोच फॉर्म्युला गोपालदास काँग्रेसचे उमेदवार गोंदियामधून. अलीकडे राजकारण फार झपाट्याने बदलत आहे. शर्ट बदलावा तसे माणसं पार्ट्या बदलत आहेत आणि पार्टी बदलताना त्यांना काही कारण लागत नाही. ते सांगतात आमचं खच्चीकरण सुरू होतं, आमचं ऐकत नव्हते, फलानं होतं, ठिकाणं होतं. पण एक आहे, गोपालदास अग्रवाल हा वजनदार नेता होता. त्यांनी पार्टी बदलल्याने भाजपला मोठा शॉक बसला आहे, नक्कीच बसणार आहे. तर भाजप ते डॅमेज कंट्रोल कसं करते ते पाहायचं. तुम्हाला काय वाटते पण?